पाऊस असा यायला लागलेला आहे. निसर्ग सगळीकडे हिरवगार या ठिकाणी झालेला आहे. श्रावण महिना सुरू आहे आणि या श्रावणामध्ये असं निसर्गरम्य गार आणि असं हिरवगार सगळीकडे दिसतंय. असे पाऊस या ठिकाणी सुरू आहे. बघा, सध्या सगळीकडेच सर्वदूर पाऊस या ठिकाणी सुरू झालेला आहे. झिम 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 आपण पाऊस येते असं आमच्या घराला बघा असं शेवाळ असं लागलंय, मस्त वाटतंय असं, जणू काय प्लास्टर केल्यासारखंच वाटायला लागलं, इतकं जबरदस्त वाटतंय. असे वरच्या बाजूला आपण येऊया. तर असा पाऊस थोडा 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 सुरू झालेला आहे. मला वाटतं सर्वदूर पाऊस असण्याची शक्यता, आभाळ एक झाले. आणि हा आमच्या घराकडचा असा हा नजारा, समोर बायपास, जवळ अगदी जवळ बायपास आहे हे समोर, या या बाजूला बायपास गाड्या जातात. असं निसर्गरम्य आणि पावसाला सुरुवात झालेली आहे. आपल्याकडे पाऊस आहे का? असणार आहे, सगळीकडे पाऊस आहे सकाळ सकाळचा. मला वाटतं अजून गणपतीमध्ये आणि नवरात्रीमध्ये आपल्याकडे परतीचा पाऊस पडतो आणि या परतीचा पावसानेच समाधान होतं शेतकऱ्यांचं. असा हा पाऊस.